निश्चितपणाने अतिशय उत्साहामध्ये कमी कालावधीमध्ये या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र येऊन नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग शिवाजी यांच्या यांच्यासहित सगळेच उमेदवारांचा या ठिकाणी नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की ही विजय घोडदौड ही अशीच चालू राहील आणि चांगल्या पद्धतीचा निकाल तीन तारखेला कोपरगावकरांना पाहायला भेटेल अनेक विजन आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहे पिण्याचं पाणी असल रस्ते असल त्या ठिकाणी युवकांना रोजगार असल महिला भगिनींच्या दृष्टिकोनातून महत्वाचं असलेलं स्वच्छता असेल किंवा इतर कुठल्याही शहरामध्ये नदी या ठिकाणी जात नाही म्हणून नदी संवर्धन असेल गोदाखाटसारखं दोन्ही बाजूनी नदीचं सुशोभीकरण असेल असे अनेक योजना आम्ही त्या ठिकाणी आखलेल्या आहे विजन कोपरगाव ॲट द रेट जीमेल डॉट कॉनवर शेकडो ईमेल त्या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेले आहे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नव्वद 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 या नंबरवर देखील अनेक प्रतिक्रिया विजन आम्हाला त्या ठिकाणी कोपरगावचे नागरिक पाठवत आहे शेकडोच्या संख्येनी त्या ठिकाणी शिक्षक असतील डॉक्टर्स इंजिनियर्स अगदी सर्वसामान्यांनी त्या ठिकाणी आम्हाला हे सगळे विजन पाठवलेले आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे ज्या पद्धतीचा नागरिकांचा उत्साह त्या विजन डॉक्युमेंटसाठी आम्हाला मिळतो आहे की नागरिकांमध्ये पटलेलं आहे नागरिकांना की हे सगळे प्रश्न हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आर पी आय आणि मित्र पक्षच सोडू शकता आणि त्याच्यामुळेच आम्हाला विजयाची खात्री पडलेली आहे सगळ्यात पहिले काम करणार निश्चितपणाने रस्ते हा जो जटिल प्रश्न झालेला आहे बहात्तर किलोमीटरचा जो रस्ता आहे या नगरपालिके क्षेत्रामध्ये येतो त्याच्यावर आपण मागील चार वर्ष आमदारांच्या कारकिर्दी मधला जर पाहिलं सीओ आणि आमदार असताना तर जवळपास वीस तीस कोटी खर्च झालेले आहे किलोमीटरला वीस पंचवीस तीस लाखापर्यंत खर्च झालेला आहे आणि तरी पण निकृष्ट दर्जे आपल्याला रस्ते पाहायला भेटतात म्हणून त्या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न प्रामुख्याने आम्ही आल्या आल्या हाताळणार आहात आणि एक वेगळी कार्यपद्धत त्या ठिकाणी आपल्याला परागजी संघन साहेब यांच्या नेतृत्वाखाली पाहायला मिळेल नगरपालिका आपल्या दारी हे दर तीन महिन्याने असे उपक्रम आम्ही आ... प्रत्येक प्रभागामध्ये घेणार आहोत म्हणजे नगरपालिका प्रशासन आणि सगळे त्या ठिकाणी आमचे नगरसेवक हो। हे नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता प्रत्येक प्रभागामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे प्रभाग फेरी घेणार आहे नुसतं इलेक्शन आलं म्हणून पावसाळ्यातल्या छात्र्यांसारखं इतर उमेदवारांसारखं आमचा उमेदवार नसून गेल्या दहा वर्षापासनं सुखात दुखात प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये आड़ त्या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये भक्कमपणे उभे आहेत माझा एकच प्रश्न विरोधकांना राहील ज्या ज्या भागात ते जातील गेल्या दहा वर्षात किती वेळेस ते येऊन गेले आणि जर त्याचं उत्तर एक पेक्षा जास्त असेल तर आम्ही त्या ठिकाणी कुठलीही पैन धारायला तयार आहे कारण गांधीनगर सुभाषनगर संजय नगर या भागांमध्ये हे आपले हेलिकॉप्टर पुढारी एकदाही त्या ठिकाणी जमिनीवर उतरलेले नाही त्याच्यामुळे त्यांना स्थानिक परिस्थितीची जाणीव त्या ठिकाणी नाही पहिला नगर अध्यक्ष घोषित केला काय सांगितलं निश्चितपणाने एक आश्वासक चेहरा त्या ठिकाणी आम्ही जाहीर केला आम्हाला कुठलाही आयात चेहरा किंवा बाहेरच्या कोणाच्या सांगण्यावरून आम्हाला उमेदवारी जाहीर करावी लागलेली नाही आहे आणि अनेकांनी समोरचे विरोधी उमेदवार जाहीर झाल्यावर सांगितलं की धक्का तंत्र हा धक्का तंत्र नसून हा धोका तंत्र आहे आणि कोपरगावकर योग्य तो समाचार या उमेदवाराचा घेतल्याशिवाय राहणार नाही म्हटले का माझ्या वयर जाऊन नक्का माझं आत्ता शितक्यात तर नाही वयामध्ये नाही आम्ही कधीच वयावर गेलो नाही त्यांनीच त्यांच्या पहिल्या मध्ये सांगितलं की मला तीनदा इन्सुलिन घ्यावा लागतं आणि गोळ्या घ्यावा लागतं हे आपल्या पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाचं मी प्रतिउत्तर दिलं होतं मी कोणाच्याही वयावर त्या ठिकाणी टिप्पणी केलेली नाही परंतु माझं म्हणणं आहे की कशासाठी आत्ता अट्ठास केला पाच पंचवीस वर्ष कोपरगाव शहराकडे बरं पाठ फिरवली गेली कुठंतरी वैयक्तिक स्वार्थासाठी कुठंतरी आपल्या लिटिगेशनच्या पुण्यातल्या जमिनी ह्या वरिष्ठ पातळीवरून मोकळ्या करून घेण्याकरता कुठंतरी स्वतःला महामंडळ राज्य मंत्रिमंडळाचा दर्जाचा काहीतरी आमिष त्या ठिकाणी उमेदवार न मिळाल्यामुळं विरोधकांनी दाखवल्यामुळं कुठंतरी त्या ठिकाणी हे केलेलं आहे आता ही बातमी जरी आपण बघितली तरी वेग योग्य वेळी आम्ही योग्य त्या बातम्या आपल्यापर्यंत देऊ सगळेच फटाकडे आताच फोडण्यात काही अर्थ नाही अनेक जण नागरिक स्वतःहून पुढे येत आहे त्यांचा जो छळ झालेला आहे अगदी कर्ज वाटपात सुद्धा समताच्या वतीने किंवा त्या ठिकाणी इतर ते जे काय आर्थिक संस्थेवर आहे त्यामध्ये देखील वेगवेगळे आरोप त्या ठिकाणी आरो करताना दिसत आहे काही नागरिकांनी अगदी टक्केवारी त्या ठिकाणी सुद्धा आमच्याकडून घेतली जाते असाही गंभीर आरोप केलेला आहे म्हणून या टक्केवारी टोळीचा योग्य तो बंदोबस्त आम्ही सर्वच मिळून करणार आहोत याच्यात काही मला शंका वाटत नाही नाही कुठल्या सभेचं नियोजन नाही राजकारणामध्ये सगळ्याच राजनीती किंवा राजकीय डावपेच फक्त विरोधकांनाच खेळता येतात असं नाही आम्ही देखील एक सभेचा आम्ही फेरीचा रूट ठरवलेला होता सभेच असतं आम्ही त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यापुरतच बुकिंग केलेली होती आणि ती इथं तुम्ही घेतल्यामुळे तो प्रश्न आता मिटलेला आहे फार काम केले आहे नाही असं आहे आपण जर बघितलं तर सर्वसामान्य उमेदवारा बरोबर आमचे या ठिकाणी सगळ्या समाजाचे सगळ्याच पक्षाचे घटक फॉर्म भरण्याकरता होता आणि आपण जर विरोधकांचा फॉर्म बघितला तर फक्त समता परिवारातलेच त्या ठिकाणी लोक होते आणि त्यांच्या व्यतिरिक्त इतर कोणीही प्रचार करताना आपल्याला दिसत नाही अतिशय हेरमोड तालुक्याची झालेली आहे वैयक्तिक स्वार्थासाठी आमदारांनी आणि त्या सध्याच्या उमेदवारांनी हे त्या ठिकाणी उतरलेले आहे काल शुक्लेश्वर मंदिरात गेल्याचं माझे फोटो पाहिला मला प्रश्न आहे माझं चॅलेंज आहे की याच्या आधी किती वेळेस ते गेले हे त्यांनी फोटो या ठिकाणी आमच्या समोर जाहीर करावं हे नास्तिक माणसांनी हे ओढलेलं चादर आहे आणि हे ढोंगीपणा फार काळ लोकांसमोर चालणार नाही आमचे उमेदवार परागजी सन्दन साहेब दरवर्षी त्या ठिकाणी मंदिरामध्ये शुक्लेश्वर मंदिर असेल वेगवेगळे धार्मिक उत्सव असतील सगळ्या समाजाच्या उत्सवामध्ये सक्रियतेने भाग त्या ठिकाणी घेताना दिसता त्याचे पुरावे देखील आम्ही आपल्याला देऊ परंतु हे इलेक्शन आलं म्हणून ही लाचारी आणि लोटांगण घालण्याचा केवळ आणि प्रयत्न हा चालू आहे मला असं वाटतं त्यांना मिळणारा अल्पशा प्रतिसाद बघता एकवीस तारखेच्या आत त्यांनी माघारी घेतलं तर आम्हाला कोणालाही आश्चर्य वाटणार नाही काल ते ज्या पूजेला बसले होते शुक्लेश्वर महाराजांच्या आणि ज्यावेळी आम्हाला प्राण मान एखादा देवस्थान देत म्हणजे त्याच्याशी आमच्या अटॅचमेंट आहे काहीतरी ते असं रात्रीतून उठलं आणि ते काही ते पद नाहीये कारण मला सकाळी भविष्यकारांनी सांगितलं आणि मी बँकेत जाऊन बसलो मला पद डिक्लेअर केलं असं काही नाही आमची सगळ्या देवांवर धार्मिक श्रद्धा आहे त्यामुळे आम्ही वर्षानुवर्ष धार्मिक कार्यक्रम सामाजिक उपक्रम जयंत्या पुण्यत्या हे सगळ्या करत असतो प्रचाराला फक्त चार ते पाच दिवस अवधी राहिला कशा पद्धतीने आपलं विजन राहणार पंधरा दिवस राहिलेले माझी उमेदवारी माझी उमेदवारी ही जनतेच्या आशीर्वादाने आहे त्यामुळे मला जनतेच्या आशीर्वाद आणि त्यांच्या पाठबळावरच मी निवडून येणार आहे आणि मला ही जे निवडणूक लढायची आहे ती सत्तेसाठी नाही ती जनतेची सेवा करण्यासाठी आहे धन्यवाद